तर ह्या माझ्याकडे किमान दहा बारा वर्ष प्लेट्स आहेत, सगळ्या मी कुठून कुठून कलेक्ट केलेल्या आहेत. ही वॉल होती ती आम्ही फक्त आत घेतली, पाडली आणि ती छोटी करून टाकली.
ओके.
आणि माझं किचनचा ओटा त्या साईडला होता, तो फिरवून फक्त इकडे घेतला.
हां.
इथे थोडंसं टेक्स्चर्ड हवं होतं आणि कधी याचा कंटाळा आला तर तिकडे एक थोडंसं पायांना, कारण की ते थंड होतं, हे थंड होत नाही.
हं.
हे हे मला सांगायचं, हे मी स्वतः हाताने केलंय बरं का.
लावली आहे. ओह!
हा असा गोल टेबल आता सध्या मिळत नाही, पण मी ते ओशिवाराचं मार्केट आहे जिथे असं फर्निचर मिळतं, आम्हाला हा पीस अगेन त्या ओशिवारामध्येच मिळाला.
हो. अच्छा. इकडे तुम्ही बेडरूममध्ये बघाल इथे एवढा आवाज आहे.
तुला किंगफिशर दिसतात, सांबार दिसतात, रानडुक्कर दिसतं, असं सायटिंग होतात इथे.
अरे वाह!
या सगळ्या वातावरणात इतकं छान वाटतं ना की इन्स्पिरेशन मिळतं. मांजरांच्या केसांमुळे काही त्रास होणार नाही ना किंवा इन्फेक्शन होणार नाही ना. ते म्हणाले की तुम्ही एकच चान्स घेणार आहात, मग त्या बाळाला कोणीतरी सोबत नको का?